अखिल भारतीय स्वर्णकार समाज विकास एवं शोध संस्थान दिल्ली स्थित ABSSVSS च्या राज्यस्तरीय बैठकीचे आयोजन. सोनार समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी संपूर्ण भारतात कार्य करणारी एकमेव संघटना अखिल भारतीय स्वर्णकार समाज विकास एवं शोध संस्थान दिल्ली स्थित ABSSVSS ची महाराष्ट्र प्रदेशाची नवीन कार्यकारिणीचे गठन करण्यात आले असून राज्यस्तरीय नवनियुक्त पदाधिकारी यांची राज्यस्तरीय बैठक जळगाव येथे दिनांक 13/7/2025 रोजी रविवारी दुपारी 2 वाजता नेरी नाका, नेरी पांजरपोळ गोशाला हॉलजवळ, जळगाव येथे आयोजित केली असून या बैठकीला अखिल भारतीय स्वर्णकार समाज विकास एवं शोध संस्थानच्या राष्ट्रीय महिला अध्यक्ष श्रीमती पुष्पाताई सोनार मार्गदर्शन करणार असून संघटनेचे ध्येय, धोरण, कार्य याविषयी माहिती व नवनियुक्त पदाधिकारी यांना नियुक्त पत्र देऊन उपस्थित समाज बांधव यांना मार्गदर्शन करणार असल्याचे अखिल भारतीय स्वर्णकार समाज विकास एवं शोध संस्थानच्या महाराष्ट्र प्रदेशातील सर्वच आजी माजी राज्यस्तरीय व केंद्रीय पदाधिकारी यांनी ह्या बैठकीला उपस्थित राहण्याचे आवाहन महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष किरण भामरे, जळगाव यांनी स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी Rugved Suvarna Wartaच्या माध्यमातून समाज बांधवांना केली आहे. धन्यवाद. जय नरहरी.
नमस्कार जी.
नमस्कार.
कहाँ से आप?